आता गड्या मी येईन तुमच्या संगतील बा. जाय बाय कितना, जाय बाय कितना, आता गल्या मी येईन तुमच्या संगतील बा. ओ जाय बाय कितना, आता गल्या मी येईन तुमच्या संगतील बा. येईन तुमच्या संगतील बा, येईन तुमच्या संगतील बा, येईन तुमच्या संगतील बा. ओ जाय बाय कितना, आता गल्या मी येईन तुमच्या संगतील बा. ओ जाय बाय कितना, आता गल्या मी येईन तुमच्या संगतील बा. एके दिवशी ये थोरल्या मायनं गुळाचा खलबत्ता खाल्ला ले बा. एके दिवशी ये थोरल्या मायनं गुळाचा खलबत्ता खाल्ला ले बा. समद्या पोलांना, समद्या पोलांना लुटू लुटू दिला, मला तर थोला दिला ले बा. समद्या पोलांना लुटू लुटू दिला, मला तर थोला दिला ले बा. मी तर मांगाया गेलो ले बा, मला तर मुतकून धरलं ले बा. मी तर मांगाया गेलो ले बा, मला तर मुतकून धरलं ले बा. बुदू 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 मारलं ले बा, अन बुदू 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 लढलो ले बा. बुदू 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 मारलं ले बा, अन बुदू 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 लढलो ले बा. अन जाय बाय कितना, आता गल्या मी येईन तुमच्या संगतील बा. जाय बाय कितना, आता गल्या मी येईन तुमच्या संगतील बा. येईन तुमच्या संगतील बा, येईन तुमच्या संगतील बा, येईन तुमच्या संगतील बा. जाय बाय कितना, आता गल्या मी येईन तुमच्या संगतील बा. एके दिवशी, एके दिवशी ये थोरल्या मायनं लोण्याचा खलबत्ता केला ले बा. एके दिवशी ये थोरल्या मायनं लोण्याचा खलबत्ता केला ले बा. समद्या पोलांना, समद्या पोलांना पक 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 पक, समद्या पोलांना पक पक दिला, मला तर दिलभर दिला ले बा. समद्या पोलांना पक पक दिला, मला तर दिलभर दिला ले बा. अन मी तर मांगाया गेलो ले बा, मला तर मुतकून धरलं ले बा. मी तर मांगाया गेलो ले बा, मला तर मुतकून धरलं ले बा. बुदू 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 मारलं ले बा, अन बुदू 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 लढलो ले बा. बुदू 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 मारलं ले बा, अन बुदू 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 लढलो ले बा. अन जाय बाय कितना, आता गल्या मी येईन तुमच्या संगतील बा. जाय बाय कितना, आता गल्या मी येईन तुमच्या संगतील बा. धन्यवाद.